श्री दत्त महात्म्य अध्याय बारावा. कथाभाग. अर्जुनाने दत्ताला विचारले की शास्त्राचे वर्म मी ऐकले, पण आता मला ज्ञानविज्ञान समजावून सांग. दत्त म्हणाला, हे संसारी जीव मूढ आहेत, याची शास्त्रावर श्रद्धा नसते, त्यामुळे ते देवाच्या कृपेला मुकतात. स्वतः साक्षीरूप असूनही मीच करता असे म्हणतात. हा भ्रम दूर झाला की तीच मुक्ती. पण आत्मा हा स्वतंत्र असल्यामुळे त्याला बंधच नाही, तर मुक्ती तरी कसली? ब्रह्म मुळात एकमेव होते, तीच मूळ शक्ती, पण नंतर संकल्पामुळे हा विस्तार वाढला. याला कोणतीच उपमा देता येत नाही. आता तुला जर असे वाटेल की हा भ्रम जर सत्य नाही तर मग शास्त्रविचाराची जरुरीच काय, तर ते योग्य नव्हे. कारण जसा अग्नीच्या योगे हिणकसपणा घालविला की सोने शुद्ध होते, तसाच हा भ्रम शास्त्राभ्यासाने दूर केला की मग स्वयमेव ब्रह्मच. तिथे कुठचा संसार आणि कुठचे प्रारब्ध. अर्जुनाने पुन्हा विचारले की योगज्ञान कसे साधावे ते मला सांग. दत्त म्हणाला, अरे मूळ स्वरूपाच्या ठाई कल्पनाच नाही, म्हणून ते निर्विकार व नित्यमुक्तच आहे. प्रकृतीमधले जे विशुद्ध सत्व आहे तोच जगाचा उत्पादक ईश्वर आहे. तोच सर्वांच्या अंतरात राहतो व भक्तजनांचा उद्धार करतो. त्याच्या दोन शक्ती आहेत, एक विद्या आणि दुसरी अविद्या. अविद्येत जे ब्रह्माचे प्रतिबंध पडते तोच जीव होय. मी वेगळा व ईश्वर वेगळा या जाणीवेमुळेच बंधन पडते. आता उत्पत्ती सांगतो ती ऐक. मूळच्या ब्रह्मातून प्रकृती, तिच्यातून महत्तत्व, त्यापासून अहंकार, त्यापासून पंचमहाभूते होतात. मग त्यांच्या कमी अधिक मिश्रणातून पाच ज्ञानेंद्रिये होतात. पंचभूते व सत्वांश यांच्या मिश्रणाने मन, बुद्धी व अहंकार बनतात. राजांशापासून कर्मेंद्रिये व पाच प्राण बनतात. या सर्वांचा जो एकत्र मेळ होतो तेच लिंग शरीर व तोच जीव होय.
त्याच्याभोवती पाच कोशांचे आवरण असते. अशी असंख्य शरीरे असतात. देह हा अधिष्ठान, अहंकार हा कर्ता, इंद्रिये ही साधने, प्राणवायू हा प्रयत्न आणि इंद्रिय देवता अशा पाच गोष्टींमुळे विश्वास घडामोड सतत होत असते. मग ती कर्मे सुख दुःख देतात, जन्ममरणाच्या फेऱ्यात गुंतवितात. ही कर्मे भोगूनच संपवावी लागतात. ज्ञानाशिवाय हे चक्र संपत नसते. त्यासाठीच गुरुला शरण गेले पाहिजे. जेव्हा अभिमान सोडून कर्मे घडतात तेव्हा ईश्वरकृपा होते आणि सद्गुरूची भेट होते. म्हणून मग गुरु आणि ईश्वर हे एकच मानावेत. नंतर गुरुमुखाने श्रवण करावे, पुढे त्याचेच चिंतन करावे व ध्यान करावे. या अशा अभ्यासामुळे मग साधक आपोआप ब्रह्मस्वरूप होतो. तुझ्या भाग्यामुळेच माझ्यासारख्या गुरुचा लाभ झाला आहे. आता महावाक्याचा विचार प्रथम कर. अध्याय बारावा. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्त. गुरु म्हणे दीपकाप्रती, अर्जुनाची परिसोनी विनंती. श्री दत्त तयाप्रती विस्तरे सांगती उत्तर. संसारी हे मूढ जीव, शास्त्रावरी न ठेविती भाव. त्यावरी अवकृपा करी देव, तेणे भवभ्रमण हो. स्वये चिद्घन साक्षी असून तिन्ही अवस्थेहून भिन्न, स्वये अनुभव येत असून जाती विसरून स्वरूपा. मी कर्ता मी दाता म्हणती मी सुख दुःख भोगता, असी घेऊनी मूढता जगी भिन्नता पाहती. ही केवळ होय भ्रांती, ही जाता दूर नाही मुक्ती. हा ही आत्म्यावर उपचार म्हणती जे वेदांती निष्णात. मुळी बंध नाही जाण, मग मुक्ती खरी म्हणे कोण. अज्ञबोधार्थ हे निरूपण शास्त्रपुराण करीतसे. जे सत्य ज्ञान अनंत, ब्रह्म एक सदोदित, भ्रमे नामरूपे निश्चित, असती कल्पित ब्रह्मावरी. दिसे जो हा सर्व लोक, ते पूर्वी ब्रह्म होते एक. भेदरहित देख सच्चित सुख स्वरूप, न दुजे तत्समान. त्याला सजातीय भेद कोठून, दुसरे नाहीच म्हणून विजातीय भेद नसे तया.
सच्चिदानंद ब्रह्म खास ते असे अखंडैक रस. स्वगत भेद तयास नाहीत खास वृक्षापरी. वृक्षा पत्र एकदेशी फळ पुष्प एकदेशी. ब्रह्म सच्चिदानंद सर्वांशी दृष्टांत तयासी रक्तोष्ण प्रकाशदीप. निर्विकारा न ये विकार म्हणोनी करिता मायेचा अंगीकार. ती आत्मशक्ती निराकार तिणे न ये द्वैतपणा. शक्ती शक्ताहुनी भिन्न नसे लोकी ठावे असे तिणे द्वितीयत्व येतसे. असे कसे म्हणावे? कोणी म्हणती पाहता माती इचे पुढे घडे घडे होती तेव्हा नाम आकृती पूर्वी चित्ती येतसे. तसे येथे मानिता पूर्वी काही नव्हता जिव्हा मन नसता नाम आकारता कोण करी? ते अद्वितीय ब्रह्म एक संकल्पाने झाले स्वये अनेक. म्हणोनी एकाच्या ज्ञाने सकळीक कळे विवेक होताची. घेऊनिया माती कुंभार घडा करी हाती. हा आरंभवाद म्हणती उपादान माती निमित्त कुलाल. ईश्वर निमित्त उपादान उभयरूप होऊन करी जगनिर्माण निर्विकारपण न जाता. ईश्वर कोळ्याचे परी विश्वोत्पत्ती संहार करी याला कुंभारापरी आरंभवाद न घडे. आमलाने होते दुधाचे दही हा परिणामवाद तोही ह्या निर्विकार आत्म्याला नाही म्हणूनी विवर्तवाद बोलती. रूप भासे शिंपीवर किंवा सर्प दोरीवर तसा हा जगदुत्पत्ती प्रकार निर्विकार अधिष्ठान ते. जीव आणि ईश्वर यांचा भेद परस्पर चित्ती अविद्या तद्भेद परस्पर. हे सहा प्रकार अनादी मानिले. कल्पित जाण भेद हाही मुळी अविद्याच नाही. मग कैची भेदवार्ताही? काहीच नाही स्वरूपी भेद. तू म्हणशी की मिथ्या भ्रम मग किमर्थ हा श्रवणादी श्रम? जरी होय मिथ्या भ्रम महा अनर्थ घडवी हा. म्हणूनी योगादिके करून करावे याचे निरसन. जसा अग्नी मलिन सुवर्ण मळ जाळून स्वच्छ करी. तसा भ्रममळ योगे जाता स्वये प्रकाशी स्वयं प्रकाशता. तेथे कैची द्वैतवार्ता आभास मात्रता जयाची. गारुड्याने दाविले जळ त्याने न भिजे भूमंडळ. परी भुलती लोक सकळ हे जळ म्हणोनी.
तेवी जाण हे जगद्द्वैत भ्रमची असे समस्त. संसारही भ्रमभूत भ्रमजात सुख दुःख. हा भ्रम नष्ट होता मग कैची द्वैतवार्ता. प्रारब्धाची काय कथा भ्रम नासता अर्जुना. कर्मादिके व्यर्थ श्रम त्याने न निरसे भ्रम. वस्तुज्ञानाचा क्रम धरिता भ्रम दुरावे. जो ज्ञानयोगपर तो करी भ्रम दूर. तोची आनंद निर्भर तोची नर कृतकृत्य. असे ऐकुनी वचन वंदुनी बोले अर्जुन. कसे साधावे योगज्ञान कृपा करून सांगावे. ब्रह्म असोनी एक कसे झाले अनेक. केवी आले हे दुःख हा विवेक मज व्हावा. श्री दत्त म्हणे अर्जुना, स्वरूपी नाही कल्पना. नित्यमुक्त निर्विकारपणा तो कोणा न मोडवे. शुद्ध सत्व प्रकृतीत तेची ब्रह्म प्रतिबिंबित. तोची जगाचा तात श्रुतिसंमत ईश्वर. ब्रह्मा विष्णू रुद्र रूपे धरी तोची सृष्टी स्थिती संहार करी. तोची राहे सर्वांतरी तोची तारी भक्तजना. शुद्ध सत्वगुणी त्याची शक्ती तिला विद्या माया म्हणती. ही उपाधिभूत प्रकृती सर्वज्ञता येती हिच्या योगे. मलिनसत्व जी प्रकृती त्यात ब्रह्म प्रतिबिंबे पडती. त्यांना जीव असे म्हणती ते असती पराधीन. ते व्यष्टिभूत किंचिज्ञ समष्ट्याभिमानी जो सर्वज्ञ. तो स्वतंत्र ईश्वर प्राज्ञ वागवी अज्ञ जीवमा जीववर्गा. मायेच्या शक्ती दोन आवरण विक्षेप म्हणून. स्वरूपा ठेवी आच्छादून म्हणूनी आवरण म्हणती तया. ईश्वर आणि मुक्त यासी सोडून इतर जीवांसी आवरण पडे निश्चयेसी. मग मी अज्ञ असी प्रतीत ये. असे होता अज्ञान कर्तृत्व भोक्तृत्व ये लागून. हे विक्षेपाचे कार्य जाण नाना योनी भ्रमणरूप. विक्षेप हे सुखदुःख विक्षेपची भूतभौतिक. कार्य जे सकळीक विक्षेप एक पसरला. जैसी मंदांधकारी पडली असता दोरी. ते नेणता अंतरी वाटे खरोखरी हा सर्प. जो हा विकल्प घे मन हेची होय आवरण. मग धडकी कंप होय दारुण तो विक्षेप जाण अर्जुना. दोरीचे होता ज्ञान होय सर्प भ्रमनिरसन. मग विक्षेप राहिला म्हणून तया कोण गडबडे.
जे असे जीवा अज्ञान त्याचे होता निरसन. जीवा न होय भ्रमण विक्षेपाने सर्वथा. ब्रह्मापासुनी प्रकृती तीपासुनी महत्तत्वोत्पत्ती. महत्तत्वापासून अहंकारोत्पत्ती. त्यापासुनी होती पंचभूते. आकाश हो शब्दगुण, वायू शब्दस्पर्शगुण, तेज शब्दस्पर्शरूपगुण, जलाचे गुण शब्दस्पर्शरूपरस, शब्दस्पर्शरूपरसगंधांनी युक्त असे मेदिनी. भूतांच्या सत्त्वगुणांशांनी ज्ञानेंद्रिये पाच होती. श्रोत्र त्वचा आणि नयन रसना आणि घ्राण ही ज्ञानेंद्रिये जाण. आता अंतःकरण ऐक. भूत सत्वांश एकत्र होऊन होतसे अंतःकरण. वृत्तिभेदे पंचधा जाण अंतःकरण निर्विकल्प. संकल्पात्मक ते मन निश्चयात्मक बुद्धी जाण. चित्त करी अनुसंधान मी करी मीपण अहंकार तो. याचा अंतर्भाव करून कोणी म्हणती ही दोन. आता रजोगुणे जाण. कर्मेंद्रिय प्राण झाले. वाचा हस्तपाद लिंग आणि गुद ही कर्मेंद्रिये निर्वाद. प्राणाचे भेद पाच हे. प्राण अपान व्यान उदान आणि समान हे पाच वायू जाण. क्रियात्मक असती हे. ज्ञान कर्मेंद्रिये प्राण मिळोनी लिंगदेह जाण. हाची ब्रह्मांडी करी भ्रमण. जोवरी ज्ञान न होय अज्ञान हे कारण शरीर. आनंदमय कोशाचे हे घर लिंगाख्य सूक्ष्म शरीर. हेही घर तीन कोशांचे. कर्मेंद्रिये पाच रजोगुणी प्राणही पाच. हा प्राणमय कोश साच करवी हाच कर्माते. ज्ञानेंद्रिये मनासहित मनोमय कोश ख्यात. बुद्धी ज्ञानेंद्रियांशी सहित कोश हा प्रथित विज्ञानमय. आकाशादी भूतांचे दोन दोन भाग करुणी साचे. पुन्हा चार चार अर्ध्याचे भाग करोनी ते ऐक. आपुल्या भागी न मिळविता प्रत्येकाच्या अर्धभागी योजिता पंचीकरण होई तत्वता. त्यापासूनीच सर्व शरीरे. रोम त्वचा मांस नाडी अस्थी हे पृथ्वीचे अंशे होती. उदकाचे पाच असती. लाळ रक्त स्वेद शुक्र मूत्र क्षुधा तृषा आणि कांती निद्रा आळस हे होती तेजाचे अंश निगुती.
ऐक आता वायूचे गमन आणि धावन, लंघन, आकुंचन, प्रसारण हे वायूचे अंश जाण. चपळपणा असे हा. काम, क्रोध, लोभ, मोह, भय हे आकाशांश याही होय. चतुर्विध स्थूलकाय अन्नमय कोश हा. जसे खाली वर प्रासाद करुणी राजा करी विनोद, तसे जीवात्म्याचे हे प्रासाद तीन देह जाणावे. स्थूल देहाचा करुणी संग इंद्रियांनी घेई जाग्रद्विषय भोग. विश्वनामक होई मग घे प्रविविक्त भोग सूक्ष्मदेही. जाग्रद्वासना घेऊनी तैजस नामक होऊनी स्वप्नावस्था कल्पुनी एक असुनी अनेकत्व पाहे. कारणदेही जाऊनी प्राज्ञनामक होऊनी निद्रावस्था अनुभवुनी जागृत होऊनी पुन्हा भ्रमे. देह हे अधिष्ठान, अहंकार कर्ता जाण, इंद्रिय समूह हे कारण. चौथी जाण वायुचेष्टा. इंद्रियादिकांच्या देवता हे पाच एकत्र होता. शुभाशुभ कर्मचेष्टा काया वाचा मने घडे. इष्ट पुण्य स्वर्गादी सुख दे, अनिष्ट पाप नरकादी दुःख दे, मिश्र पाप पुण्य मनुष्यजन्म दे, त्रिविध कर्म दे असी गती. अंडज आणि स्वेदज, उद्भिज आणि जारज, पाचवी योनी द्विज, कर्मभोगार्थ ह्या योनी. कर्मयोगे ह्या योनी फिरे, जरी कल्पकोटी होती फेरे, तरी भोगल्याविना कर्म न सरे, जववरी बरे ज्ञान न ठसे. असा सृष्टिक्रम दावितसे वेदागम. हा सत्य म्हणोनी भ्रम घेई अधम मानव जो. अमानित्वादी गुण अंगी घ्यावे बाणून, गुरुला शरण जाऊन आत्मज्ञान जोडावे. फलाभिमान त्यागून करिता स्वधर्मानुष्ठान, ईश्वरप्रीती होऊन सद्गुरूचे दर्शन होईल. गुरु देवासमान. श्रद्धेने नित्य मानून त्याची सेवा करुणी श्रवण करावे निर्वाण लाभार्थ. गुरुच्या अनुग्रहे करून विचार ठसेल सत्य जाण. अन्यथा व्यर्थ ये क्षीण, अंतरी ज्ञान न ठसेल. राजा त्वा आश्रमोक्त कर्म केले अनासक्त, म्हणून झालासी माझा भक्त. आता व्यक्त सांगतो. भ्रम मोह मलहर वैराग्य झाले जे पर, आता तुजवरी सत्वर विद्या प्रसाद करील. विद्या म्हणजे ज्ञान, ते दोन प्रकारचे जाण, परोक्ष अपरोक्ष म्हणून. श्रुती प्रवीण बोलती.
गुरुमुखे श्रवण करणे उपक्रमादि सहलिंगाने वेदांताचे तात्पर्य घेणे हे जाणणे परोक्ष ज्ञान. ब्रह्म एक की अनेक असा संशय जो होतसे ती संशय भावना तीही नासे. श्रवण असे करिता आहे. ब्रह्म नाही हेही मती असत्वावरण ते म्हणती. तेही नष्ट होई निश्चिती वस्तू आहे म्हणती मग तेची. श्रवणानुसारे मनना करिता हरे असंभावना. स्थिर करुनिया मना सावधाना पावनी. मी किंचिज्ञ अपरोक्ष असे. ईश सर्वज्ञ परोक्ष असे. मग ऐक्य व्हावे कसे वाटे ती संशयभावना. तिन्ही अवस्थात ज्ञान एक ते सदा सच्चिदानंद रूपक. ते प्रत्यक उपाधीने अज्ञत्वादिक त्याचा विवेक नसता दिसे. आत्मा एक सदोदित जग हे मिथ्या स्वप्नवत. उपक्रमोपसंहारे पाहत उपाधीमुळे द्वैतता. अध्यारोपा सोडुनी अपवादा विचारुनी पाहता एकच ये मननी चिंतिता मनी श्रवणानुसारे. वस्तू न भासे ही मती ते अभानावरण म्हणती. जे हे मनन करती जाई अभानावरण त्यांचे. असे निदिध्यासन होता आवरण दूर जाता ध्याने अद्वितीयता अभ्यास करिता स्थिरावे. सर्व संकल्प सोडून एकांती बैसून ध्यान करिता अनुदिन स्वये आपण ब्रह्म होय. भ्रमराचे ध्यान करिता कीटा ये भ्रमरता. हा ध्यानाचा प्रभाव तत्वता लोकी प्रसिद्धता असेही. जीव तरी ब्रह्म असून करिता स्वरूपाचे ध्यान ब्रह्मस्वरूपा पावता कोण मानिल निपुण आश्चर्य हे. ध्यान तरी किमर्थ म्हणसी तरी यथार्थ ऐकराया कृतार्थ होसील स्वार्थ जोडुनी. जी अनिर्वचनीय ख्याती तिने स्वरूपी ये भ्रांती. रज्जू सर्पापरी ती मिथ्या असुनी अनर्थ करी. अविद्या कामकर्मेसी युक्त होई दिननिशी. होऊनी रागदिका वशी अविनाशित्व हरपवी. रागद्वेष वशे करून करिता त्रिविध कर्माचरण. त्याणे ये सदा भ्रमण जन्ममरण पुन्हा पुन्हा. राहुग्रस्त झाला रवी महर्ती अज्ञ जेवी. जीवावरी आवरण तेवी भास मात्र असे ते.
ज्ञानावाचुनी तन्निवृत्ती कोण करील कवण्या रीती. श्रवणादिक्रमे जे ज्ञानी होती. मिळती स्वरूपी शाब्दज्ञान परोक्ष आत्मा तरी अप्रत्यक्ष. ध्याने होई अपरोक्ष म्हणोनी ध्यान करावे. राजा तू सभाग्य तुला झाले वैराग्य. तू होसी उपदेशयोग्य मोक्षभागी तू खास. कर्म केले मद अर्पण झाले शुद्ध अंतःकरण. तुझी मजविषयी जाण दृढ भक्ती जाहली. आता तुला निर्विघ्न घडेल महावाक्य चिंतन. अपरोक्षानुभव घेऊन समाधीमध्ये लीन हो. स्थिरवुनी तत्त्वज्ञान मनाचा भंग करून टाकी वासनावन समूळ जाळून सर्वथा. मग होसी जीवनमुक्त प्रारब्ध भोगुनी पूर्ववत. विदेह कैवल्ये मद्रूपात मिळसील निश्चित हे मानी. नृपा आता तू सादर करी महावाक्य विचार. तेणे अपरोक्ष साक्षात्कार होईल सत्वर निर्धारे. इति श्रीमत्परमहंसवासुदेवानंदसरस्वतीकृते श्री दत्तमहात्म्ये द्वादशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.